अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्याकडे माऊली रूपात आले आहेत. तुम्ही धन्य झाला आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींचे प्रिय बाळ आहात. जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे, तेव्हा देव स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छित आहेत. तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंट करा. देव महान आहेत. माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात. तेव्हा पुढील 11 मिनिटे हा स्वामी संदेश बघावा, ऐकावा आणि म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जे काही इच्छा मागशील ते पूर्ण करण्याचे हा आशीर्वाद मी तुला शेवट देणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास, माझ्या प्रिय बाळ, आणि तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छित आहे. स्वामी म्हणत आहेत की तू तुझे कार्य करत राहा, तू तुझे कार्य करत राहा, तू चांगले वागत राहा. मी तुला नेहमी मार्गदर्शन करेल आणि कायम तुझ्यासोबतच राहील. तुझा हा आशीर्वाद फक्त पाठीशी ठेव आणि तू तुझ्या हे संकेत तुला प्राप्त होताना दिसून येतील. काही संदेशामधून
24 तास.
तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. बाळा, ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहेत. तुमच्यासाठी हे आलेले एक वरदान आहे.
दिला.
इच्छा केल्या आहेत ज्या तुम्हाला आनंदाने क्षण पाहायला दिसतील. इच्छा आहे तुमच्या मुलाबाळांसाठी. तुम्ही जे काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे त्यांचे शुभमंगल कार्यासाठी माझ्याकडे जी काही विनंती केली आहे त्या विनंतीला मी मान्य करून तुम्हाला आता ते आनंदाचे सुख उपभोगण्याचे आशीर्वाद प्रदान करणार आहे. तुम्ही या आशीर्वादाच्या जवळ आहात. काही मोठी आनंदाची बातमी देणार आहे तुम्हाला. तुमच्या मुलांजवळून जी काही अपेक्षा आजपर्यंत होते ते आता इथून पुढे तुम्हाला प्राप्त होईल, कारण देवाने तुमच्याकडे कृपादृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने पाहणे सुरू केले आहे. कारण देवाने पाहिले आहे ते तुझे केलेले चांगले कर्म. जेव्हा तुम्ही आयुष्यात ते चांगले कर्म करता तेव्हा देव अफाट रीतीने तुमच्याकडे आशीर्वाद ते चमत्कार योग्य वेळेवर पाठवून देतात. तुमच्या जीवनात ती समृद्धी, ते आनंदाचे क्षण देव इच्छित असतो. बाळा, जर तुझ्या मनातले तू कोणाला सांगू शकत नाही,
होणार आहे तू.
काही चिंता करत आहात ती व्यर्थ करत आहात, कारण तुमचे मुळे बाले सुखी होण्यासाठी, आनंदित होण्यासाठी पुढील काही काळ त्यांचे कर्तृत्व त्यांना गाजवणारा काळ ठरणार आहे. त्यांची प्रगती निश्चित आहे आणि त्यांना तो योग्य मार्ग तुझा देव समर्थ दाखवणार आहे. तुम्ही फक्त त्यांना सोबत म्हणून राहा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा मी त्यांच्या सोबत आहे त्यांना घाबरायचे कारण नाही.
फक्त
त्यांनी फक्त सेवा करण्याची गरज आहे. आशीर्वाद आहे आणि माझे चमत्कार येणार आहेत. योग्य आताही तसेच काही घडणार आहे.
इच्छा आहे ते तुला.
आणि तुझ्या कुटुंबावर माझे अनेक आशीर्वाद आहेत आणि माझे चमत्कार येण्यासाठी सज्ज हो. बाळा, तू जे काही इच्छित आहे ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. तुझी मोठी मनोकामना पूर्ण करण्यात येणार आहे. विश्वास ठेव, तुझा स्वामी देव चमत्कार करणार आहे. तेव्हा चमत्कारासाठी सज्ज हो, सर्व काही ठीक होणार आहे. स्वामी म्हणत आहेत, तू जे काही इच्छा मनामध्ये केली आहेस ती पूर्ण होणार आहे. त्यांच्या प्रगतीच्या दिशा खुल्या होत
त्यांना चमत्कार
आहेत. स्वामी माऊली त्यांच्यावर कृपादृष्टी निरंतर ठेवून त्यांना चमत्कार पाठवत आहेत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली आहे, स्वामी चरणी अर्पण केलेली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.